जवळा येथील बैल बाजार बघू शकता मित्रांनो. जवळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, जवळा बाजार अतिशय भरपूर मोठ्या प्रमाणात.
घ्यायचे घ्याय सांगते एक दहा.
हं? एक दहा का?
हातोडा आहे ते, हातोडा अलीकडा.
दाती किती आहेत भाई?
दाती आली.
फुल कामाल?
कामाला लावून देऊ दादा उभाट्या की भैया.
सत्तरला सत्तरला दिवसभर मागा पहिलं ते असे वाढ एकदा इकडे नुसते पाहू दे, पाहिजे तर पैसे सुटले आपले.
बर बर बर. बघा मित्रांनो, गावरानी बैल आहेत.
हा, आणि ते बी दिवसभर असे जर पळत चालले तर ठेवायचे बैल
सौदा चालू आहे.
नव्वदला न्या.
जवळा बैल बाजार.
सत्तरला बहात्तरला कोण्या मार्केटमध्ये ते भेटू ना. घ्यायचे म्हणा खटखट म्हणलं नव्वदला
भैया, नंबर सांग ना तू.
नव्वद बावीस सत्याहत्तर अठरा सत्तावीस.
हा. सत्याहत्तर अठरा सत्तावीस.
तुम्हाला घ्यायचे असं म्हणा, तुम्ही डायरेक्ट या रुपये घेतो म्हणा.
गाव?
डिग्रस.
दिग्रस. शेतकरी का व्यापारी? ठीक.
ते बी पाचशे देऊ नका मला, पाचशे रुपये वापस घेऊन जा
डिग्रस म्हणा डिग्रस.
दिग्रसचे बैल आहेत मित्रांनो जवळा बाजार येथील.
आणि मग पैसे द्या. दोन दिवस तीन दिवस म्हणा, मग मला रुपये द्या. तुम्ही शेवट मागा. हा घेतो म्हणा शेवट, कशाला लेखे बोलत बसायचं.
सौदा चालू आहे.
तसं हजारानं दोन हजारानं पायऱ्या पाहिजे मी म्हणतो द्या एकोणनव्वद, असंच झालं होणार आहे का?
या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो.
हा समजायला विचारा, ते तिकडं माणसं मागा तुम्ही समजायला विचारा, हे करा मग पैसे द्या.
या बैलांचा सौदा चालू आहे. गावरान मोरे.
ते बी बायला देऊला, लेकराला देऊला, हे बसला उपाडला काही बी झालं तर माझ्या बैल आणून घालायचे. तर पाचशे बी द्यायचे नाही, शंभरावर बैल न्यायचे.
या बैलाचा सौदा जवळा बाजार येथील.
शंभराची विचार द्यायचा, पाचशेची गरज नाही आपल्याला. तुम्ही म्हणा शेवट एवढा रुपये घेतो, ध्याना मनाची गोष्ट करा फक्त. बहुणी करायची, अकरा बैलात फक्त हे दोन बैल द्यायचे. पहिली बहुणी हजारावर जरी झाली तर करायची बस.
जवळा येथील बैल बाजार बघू शकता मित्रांनो. गावरानी बैल आहेत. किती दातात भाई?
ते दोन दात आहे, चार दात.
दोन चार दात आहेत. काय किंमत सांगली भाई?
दहा.
एक दहा का? बरं बरं. बघा मित्रांनो, गावरानी गोरे आहेत.
ते आहे ते पहिलेच आहे ते आता आलेलं आहे काय?
मागून बघू शकता. एक लाख दहा हजार. किती म्हणला भैयाची किंमत? एक किती किंमत?
एक दहा.
एक दहा सांगायला भैया. चा नंबर घेतो, आवडल्यास कॉन्टॅक्ट करा त्यांना. भैया, कामाल
पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी द्यायला आहे भैया. भैया, तो नंबर सांग ना.
त्र्याण्णव छप्पन सत्तर एकवीस पंचावन्न.
त्र्याण्णव छप्पन सत्तर एकवीस पंचावन्न. गाव?
जागी उभं राहू दे की रे, येड्यावानी काउंट करायला.
गाव गाव शिरला.
शिरला.
बर.
असे बैल उभे करतात का?
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, जवळ येथील बैल बाजारात गवळे बांडे बैल आलेले आहेत.
गोवळे मांडी. काय सांगले मामा याची?
यायचे का?
हा एक पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
दाती
रात्री चार सहा.
चार सहा का? बरं. कुठले भाव तुम्ही?
टाकळगाव.
टाकळगावचे आहेत मामा. जवळा बैल बाजारात आलेले आहेत. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो आठ एकोणसत्तर
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो आठ एकोणसत्तर त्र्याहत्तर. कामाल मामा
लावून.
फुल गॅरंटी आहे कामाची मित्रांनो. कुणाला आवडल्यास मामाला कॉन्टॅक्ट करा.
कोणता आहे?
यूट्यूब चॅनल आहे मामा. पायात वगैरे बघून घ्या. गवळे बांडे बैल आहेत, एकदम गरीब मोठ्या मापाचे. सांगितले भैयांचे पंच्याऐंशी हजार का?
पंच्याऐंशी हजार.
बर. दाती अवजात कामाल
अवधात येतं. कामाला हसरायला चालू आहे.
खासराल. बर बर. बैलगाडी खासर. शेतकरी का?
हां, शेतकरी.
गाव तुमचं?
खरबी, तालुका जिल्हा हिंगोली.
खरबी. मोबाईल नंबर सांग एकदा.
शहात्तर दोनशे सहा नऊ सहा सात सहा.
हां सहा नऊ सात सहा. ठीक आहे. बघा मित्रांनो, गावरानमधून जोड आहे.
हिंगोली पैसे
हे वडा लावून जराशी. खरबी येथील जोड आहे मित्रांनो. अवधात गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. जवळा बैल बाजार. कुणाला लागल्यास त्यांचा नंबर दिला आहे, त्यांना कॉल करू शकता. धन्यवाद. जवळ येथील बैल बाजार मित्रांनो. दादा काय सांगले याची?
म्हणजे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस का? दाती किती आहेत भाऊ?
ते दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत मित्रांनो, बघून घ्या. शिंगोटी वगैरे. हे भाऊ
ते चार चार आहे.
चार चार दाती आहेत हे. यांची काय सांगली किंमत?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस का? बरं. आणि हे ते जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल सिंगल आहे ते.
सिंगल का? बर. नाव काय म्हणले भाऊ तुमचं?
गोविंद गव्हाणे.
गोविंद गव्हाणे यांची गा दावण आहे मित्रांनो, जवळा बैल बाजारात.
हम्म.
नेहमी असते दावण आहे ना?
हो, नेहमी असे बारा महिने.
बारा महिने दावण असते मित्रांनो, बघून घ्या. नंबर सांगा ना भाऊ तुमचा.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
चोपन्न.
ठीक आहे.
काय आहे यूट्यूब?
यूट्यूब आहे यूट्यूब.
कोणतं आहे तुमचं?
गावाकडचा बैल बाजार आहे भाऊ.
बरं.
हे आपलेच आहेत काही?
हो, सगळे आपले दोन्ही दावणी येतात.
बरं बरं. ही पण का?
हां.
गव्हाण्यांची गा दावण आहे मित्रांनो जवळा बैल बाजार. किती सांगली भैया याची?
याची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. दाती?
सहा.
सहा सहा. कामाल?
कामाला पक्के आहेत.
फुल गॅरंटी.
फुल फुल गाडी वखराला.
बघा मित्रांनो, जवळा बाजारमध्ये. नाव काय म्हणले तुमचं?
मारुती भगवान जोगदंड.
जोगदंड यांची दावण आहे मित्रांनो. नंबर सांग ना भाऊ तो.
पंच्याण्णव एकोणऐंशी एक्केचाळीस बासष्ट शहात्तर.
बरं बरं, ठीक आहे. ही दावणच आहे का तो आपली?
जाऊनच आहे. हा, जाऊनच आहे.
बरं बरं.
बारा बैल आहेत.
गावरान बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर. पब्लिक बघा. बारा बैलांची दावण आहे यांची.
मान मान हजार रुपये द्यायचं, एक हजार.
लाल कंधार गावरानमधून लाल कलर.
मग हे फक्त आमचे दोघं बाप लेकरं जातात. तुम्ही उद्या बाया आणि लेकरं नेसाल. हा, उद्या कसं आहे, आमच्या एवढ्याले माणसं कोणीही सोडतात त्याला. बैल का बापाच्या घरी जन्मले होतात काल. का- हा, का- काल बैल काम करून आले तर इथं आले तर आम्ही दोघं तिघ जणांना सोडले तर काही केलं नाही बैल.
लावून पाहिजेत का?
मी लावून पाहिजे बैल.
बैलाचा सौदा झाला मित्रांनो. जवळ येथील बैल बाजार.
अरे दाबू नका, दाबू नका.
जवळच आहे ना भाऊ?
हो, जवळा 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 बाजार. आम्ही आलो पाहिजे.
जवळा बाजार. हो हो. या बैलाचा लाईव्ह सौदा झाला मित्रांनो, बघू शकता.